Welcome friends, मी रंजना, RANJANA'S Campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण आहोत कोकणात, कोकणातील शिरोडा या गावी. आता आपण पाहणार आहोत आरवलीचा श्री वेतोबा देव मंदिर, जे वेंगुर्ल्यापासून बारा किलोमीटर अंतरावरील निसर्गरम्य अशा आरवली गावचे ग्रामदैवत आहे. हे दक्षिण कोकणातील अत्यंत जागृत असे पुरातन देवस्थान आहे. ते आपण बघणार आहोत. आपल्याला कोकणात खूप काही बघायचं आहे, तर सध्या आपण जात आहोत आरवली येथे. श्रीदेव वेतोबा केवळ आरवली नव्हे तर उभ्या दक्षिण कोकणाचा पालक, रक्षक आणि संकट निवारक म्हणून पिढ्यानपिढ्या भाविक जनतेचे हे श्रद्धास्थान आहे. अशा वेतोबा देवाचं दर्शन घेण्यासाठी आपण जात आहोत. बाजूला बघितले तर आपल्याला वस्ती दिसते, कोकणातील घरे दिसतात, कोकणाचा निसर्ग दिसतो. सगळ्यांचा आस्वाद घेत आपण जात आहोत. खूप निसर्गरमणीय हे स्थळ आहे. वेंगुर्ला शिरोडा रेड्डी रस्त्यावर आरवली येथे श्रीदेव वेतोबाचे पुरातन देवस्थान. रस्त्यावरूनच आपल्याला श्रीदेव वेतोबाचे दर्शन होते. आता आपण आलो श्रीदेव वेतोबाच्या मंदिराजवळ. अतिशय सुंदर प्रमुख प्रवेशद्वार, रंगरंगोटी केलेलं, छान मूर्तिकाम केलेलं, अतिशय स्वच्छता. येथे नवस करण्याची प्रथा आहे. येथील भक्त केळीचा, चपलांचा, देवाला पोशाख वाहण्याचा नवस करतात. इथे आपल्याला सगळे केळीचे घड दिसतात. जरी आपण नवस केला नाही तरी प्रसाद म्हणून केळीच अर्पण केल्या जातात. ह्या केळी वेगळ्या प्रकारच्या आहेत, त्यांना सोनकेळी असे म्हणतात. अतिशय भव्य दिव्य परिसर. ही दोन मजली इमारत आहे. श्रीदेव वेतोबाचे देवालय इसवी सन सोळाशे साठमध्ये बांधण्यात आले. ह्या देवालयाचा सभामंडप अठराशे ब्याण्णव ते एकोणीसशेच्या दरम्यान बांधला गेला. देवालयाचा नगारखाना तीन मजल्यांचा आहे. देवालय दुमजली आहे.
वेतोबाला शंकराचंच वेगळं रूप मानलं जातं, म्हणून त्याला भूताचा देव किंवा गणांचा देव असे म्हणतात. संकट समयी भक्तांच्या हाकेला धावून संकट निवारण करणारा देव तसेच नवसाला पावणारा देव अशी या देव वेतोबाची ख्याती आहे. हा सभामंडप. समोर आपल्याला सुंदर अशी शंकराची प्रतिमा दिसते. पिढ्यानपिढ्या भक्त येथे येतात, म्हणून आपल्याला खूप म्हातारे लोकही दिसतात. आता आपण मुख्य मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. अतिशय सुंदर प्रवेशद्वार व शंकराची प्रतिमा हसतमुख असलेली आणि आतमध्ये वेतोबाची मूर्ती भव्य मानवाकृतीमध्ये. हा पूर्ण मंदिराचा परिसर, मंदिराच्या आतील परिसर. आता आपल्याला दिसत आहे वेतोबाची मूर्ती जी मानवाकृतीमध्ये आहे. द्विभुज मूर्तीच्या उजव्या हातात विक्रोश खडक असून डाव्या हातात कणीपात्र आहे. ओम नमः पराय शिवात्मने वेतालाय नमः. हे येथील पुजारी आपल्याला माहिती सांगत आहेत. तुमचं नाव काय?
कृष्णा महादेव गुरव, वेतोबा मंदिराचा मी पुजारी आहे.
हां. अच्छा.
आरवली गाव पूर्वी हरवली म्हणून ओळखलं जायचं. हर म्हणजे शंकर, वल्ली म्हणजे वस्ती.
हं.
या गावात रामेश्वर, सिद्धेश्वर, लिंगेश्वर अशी शंकराची बरीचशी स्थानं आहेत.
अच्छा.
त्यामध्ये हे एक स्थान वेतोबा.
हां.
हा वेतोबा वेतोबा हा वेताळ म्हणून ओळखला जायचा. नाथपंथीय सत्पुरुष भोमय्या या देवाने या देवाची शाबरी मंत्राद्वारे स्थापना केली म्हणून हा वेतोबा.
हं.
या वेतोबाला केळी अर्पण केले जातात. एखादा नवस आपलं देवाकडे मागणं केलं की ते पूर्ण झाल्यानंतर त्याला संपूर्ण केळाचा घड दिला जातो. अशा देवाची एक हे आहे.
अच्छा. आणि हे कसं स्वयंभू आहे का?
नाही, स्थापना आहे.
स्थापित केलेलं आहे?
नाथपंथीय सत्पुरुष भोमय्या यांनी या देवाची शाबरी मंत्राद्वारे स्थापना केली.
हां.
सोळाशे बावीसमध्ये देवाची ही दुसरी स्थापना लिखित आहे आणि त्या अगोदर कधी नाथांनी या देवाची स्थापना केली असा देवस्थानकडे इतिहास नाही.
हां. अच्छा.
पण
इथेच दुसरी स्थापना झाली असं आहे का?
हो हो आहे.
अच्छा, मग यांचा उत्सव वगैरे कधी असतो काय?
आता देवदिवाळीला वेतोबाची जत्रा होते.
हां.
वैशाख शुद्ध पंचमीला वेतोबाचा वर्धापन दिन, सप्ताह, नवरात्र, हे सर्व हिंदू धर्मातले जे जे कार्यक्रम आहेत ते सर्व देवाकडे होतात.
अच्छा, मग यांची स्थापना दिन कधी असतो? कधी तो पण साजरा केला जात असेल ना?
वैशाख शुद्ध पंचमीला होतो, म्हणजे एप्रिल आणि मेच्या आठवड्याने तो येतो, महिन्याने येतो.
वैसे. अच्छा, धन्यवाद. येथे हे काका आपल्याला पारायण करताना दिसत आहेत. येथील लोक असे सांगत होते की वेतोबा हा पूर्ण गावभर फिरत असतो, त्यामुळे तुम्हाला त्यांचे जोडे झिजलेले दिसतात. मोठ्या आकाराचे जोडे नवसाच्या रूपाने अर्पण केले जातात. असंख्य जोडे आपल्याला देव मंदिरामध्ये दिसतात. असे दोन मजली इमारतीमध्ये वरची पूर्ण खोली ह्या जोड्यांनी भरली. ह्या जोड्यांची साईजही बघितली तर खूप मोठी आहे. वेतोबाने हे जोडे घातले हे कशावरून समजतं की त्याचे तळवे आपण बघितल्यावर ते झिजलेले दिसतात. कारण आपण जेव्हा नवस अर्पण करतो, नवसाला जोडे अर्पण करतो तेव्हा नवे जोडे देतो. पण जेव्हा आपण बघतो तेव्हा वेतोबाला पाहिजे तो जोडा घालून वेतोबा पूर्ण गावभर फिरून आपल्या भक्तांचं संरक्षण करतो आणि भक्तांची काळजीही घेतो. तसेच मंदिराच्या गाभाऱ्यात श्रीदेव भूमया, रामपुरुष, देव बाराचा ब्राह्मण, देव भावकाई या देवतांच्या पाषाण मूर्ती आहेत. हे आपल्याला कार्यालय दिसते. येथील देवालयाचे हे कार्यालय. कार्यालयामध्ये चेअरमॅन असल्याचे आम्हाला कळाले. तर आपण जाऊया चेअरमॅनकडे आणि विचारूया येथील माहिती. नमस्कार मित्रांनो, आपण आरवली गावातील श्री वेतोबा देवस्थान ट्रस्टचे चेअरमॅन श्री जयवंत रॉय यांच्याकडून ह्या मंदिराची स्थापना, ह्या मंदिराचे उत्सव, नवस, इतिहास काय आहे तो जाणून घेऊया. तसेच मी असं ऐकले की यू केमध्येही वेतोबाचे भक्त आहेत. या सर्वांची माहिती ऐकूया चेअरमॅनकडून. चला तर मित्रांनो, नमस्कार सर.
हे आमचं वेतोबा देवस्थान हे मला वाटतं खूप पुरातन देवस्थान आहे. इसवी सन सरासरी सतराशेच्या पूर्वार्धातली एक नोंद इकडे आढळते. सतराशे म्हणजे सुमारे एक सहाशे वर्ष तरी या देवस्थानाला झालेली आहेत. मला वाटतं सोळा सतराशेच्या पूर्वार्धात इथं एक आपल्या आमच्या आरवली गावातच एक अशी एक छोटीशी एक टेकडी आहे एका बाजूला, त्याला साताखणाची डोंगरी असं म्हणतात. आणि त्या साताखणाच्या डोंगरी डोंगरीवर हे एक छोटंसं एक ह्याच्यात तिथं वेतोबाचं एक पाषाण त्या ठिकाणी होतं.
आणि त्या कालावधीत इकडे आपल्या संपूर्ण आरवली गावात एक भूमय्या नामक एक नाथपंथीय सिद्धपुरुष त्या इकडे जवळजवळ असा अवतरला आणि त्याने संपूर्ण आरवली गावाची ही जी आजची जी रचना दिसते ती त्या एक नाथपंथीय सिद्धपुरुषानं केलेली आहे. आणि मुख्य म्हणजे त्यांनी त्यावेळी एक हे केलं आहे की ही जी वेतोबाची मूर्ती आहे, वेतोबा आहे, हा जो वेतोबा आहे हा गणांचा अधिपती आहे आणि त्या वेतोबाला कुठंतरी इथं स्थान द्यायला पाहिजे मध्यवर्ती ठिकाणी, आणि म्हणून त्या वेतोबाला त्यांनी इथं हे जे गावाचं मध्यवर्ती ठिकाण आहे ह्या मध्यवर्ती ठिकाणी त्याने सरा सरासरी सतराशेच्या पूर्वार्धात इथं आणून याला याची स्थापना केली. आणि विशेष म्हणजे त्या नाथपंथीय सिद्ध पुरुषाकडे एक शाबरी विद्या शाबरी विद्या असल्यामुळे त्यामुळे त्यांनी शाबरी विद्येनं ह्या याची वेतोबाची स्थापना केली. आणि साधारणतः त्याला एक शिवाचं स्वरूप, एक विष्णूचं स्वरूप, शिव आणि विष्णू या दोन्ही तत्वाचं एक थोडंसं म मिलन करून अशा प्रकारे त्यांनी थोडंसं उग्रता कमी करून त्याच्या एक विष्णुरूप थोडं देऊन अशा प्रकारे शाबरी विद्येनं त्यांनी ह्या वेतोबाची या ठिकाणी सतराशेच्या पूर्वार्धात स्थापना केली. आणि ज्यावेळी पहिली इथं स्थापना झाली ती मूर्ती साधारण आपल्या फणसाच्या काष्टाची होती, एक फणसी लाकूड आणि फणसाच्या लाकडापासून बनवलेली ती मूर्ती होती. आणि त्यामुळे त्याचा त्याला कुठंतरी एक जीर्णता, एक साधारण शंभर वर्षांना, नव्वद शंभर नव्वद शंभर वर्षांना एक जीर्णता होत गेली आणि त्याप्रमाणे दर शंभर वर्षांनी साधारणतः त्याची पुनःप्रतिष्ठापना ह्या वेतोबाची होत गेली. म्हणजे आजची जी तुम्हाला इथं मूर्ती दिसते ही जवळजवळ पाचवी पुनःप्रतिष्ठापना आहे. आणि ही एकोणीसशे शहाण्णव साली हिची याची स्थापना केली एकोणीसशे शहाण्णवमध्ये, वैशाख शुद्ध पंचमी एकोणीसशे शहाण्णव ह्या ह्याला ही आत्ताची जी मूर्ती. आणि मुख्य म्हणजे ही जी मूर्ती आत्ताची जी मूर्ती आहे ही पंचधातूची मूर्ती केली. जे आपले हिंदू धर्माच्या ह्याच्या शास्त्राप्रमाणे जे सगळे उत्सव आहेत, सण आहेत, हे सगळे ह्या ठिकाणी साजरे केले जातात. आणि विशेष म्हणजे इथं दोन हे वेतोबाचे उत्सव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. ते मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा या दिवशी वेतोबाचा जत्रोत्सव असतो आणि हा जत्रोत्सव मोठा म्हणजे भरपूर, म्हणजे तुम्हाला आता बघितलं तर संपूर्ण रांगाच्या रांगा लागतात नुसत्या दर्शनासाठी. आणि वैशाख शुद्ध पंचमी हा वेतोबाचा वर्धापन दिन, म्हणजे ज्या दिवशी वेतोबाची मूर्ती आपण या ठिकाणी बसवली तो वेतोबाचा वर्धापन दिन इथं प्रतिवर्षी आम्ही अगदी वेतोबाला नवस बोलले जातात. तुम्हाला एक महत्त्वाचा म्हणजे केळ्याचा घड, वेतोबाचा सगळ्यात एक आवडीचा आणि हे पदार्थ म्हणजे तुम्हाला आता इथं बघितलं केळ्याच्या घडांची जे दुकानं आहेत, ही केळ्यांची घड घड किंवा पाच केळीसुद्धा ठेवतात.
हो हो. येस.
काही लोक ज्या ऐपतीप्रमाणे किंवा कोणाला हे नसेल तर घड नाही तर पाच केळी, अकरा केळी, ही ती इथं सोनकेळी दर आठवड्याला जवळजवळ टेम्पो टेम्पो भरून इथं येतं आणि त्याप्रमाणे इथं भाविक ते केळी अर्पण करतात.
ओके. ओके.
नुसतं दर्शनाला आले तरीसुद्धा देव देवाला केळी अर्पण करतात किंवा कोण नवसाची असते तर नवसाची सुद्धा केळी अर्पण करतात. काही जण धोतर जोडा अर्पण करतात, काही जण देवाला आता पोशाख घालतात, त्या पोशाख अर्पण करतात. तसंच तुम्हाला काहीतरी जर हे असेल तर चप्पल म्हणून आहे, तुम्ही बघितलं असेल तिथं देवाचं एक ते मोठं असं चप्पल आहे.
हो. पण ते चप्पलचा जर
चप्पल ते एका विशिष्ट प्रकारच्या प्राण्याच्या चामड्यापासून बनवलेलं असतं, म्हणजे सांबरांच्या चामड्याचंच लागतं, इथं जनरल चामड्याचं चांबर चांबर चालत नाही.
हं. हं.
आणि ते मारण्याला बंदी असल्यामुळे, शासन वनविभागाची बंदी आहे, ते हे असल्यामुळे ते नियमित मिळत नाही, अवेलेबल होत नाही. त्यामुळे मग देवाला कौल लावूनच विचारलं की असं असं आहे, मिळत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमची पंचायती एवढी होते की जवळजवळ ती चप्पल एवढी झाली की वरचे सगळे ते खोल्या आहे ते सगळं भरलंय, करायचं काय त्याचं, असं पण थोडा प्रश्न निर्माण होतो. मग त्याचा एक देवाला कौल लावूनच विचारला की एक एक दोन अडीच हजार रुपयाची पावती करायची आणि ती देवाच्या ताटात ठेवून तिथं देवाकडे गारणं घालून घ्यायचं आणि त्याच्यानंतर जो काय नवस असेल तो तू पूर्ण करून घेतोस.
हं.
तर त्याद्वारे देवाने कौलाद्वारे त्याला मान्यता दिली आणि त्यानंतर आम्ही ते एक सुरू केलं आहे की एक पादुका फंड म्हणून एक स्वतंत्र खा हे सुरू केलं आहे आणि त्या खात्यात आम्ही ते पैसे जमा करतो. ती गरज नाही, कारण युकेचे माझ्याकडे तुम्हाला मी दाखवतो कितीतरी असे असलेले युकेचे आहेत.
हं.
युकेचे त्यांना तिथून त्यांनी फक्त देवाला सांगितलं आणि त्याचं काम झालं.
ओके.
फक्त श्रद्धा पाहिजे, एकमेक मार्गावरच आहे. आणि ह्या वेतोबा देवस्थानच्या वतीनं मी सांगू शकतो की इथं आलेल्या प्रत्येक भाविकांचं एक नामस्मरण किंवा त्याच्याकडे नतमस्तक झालेला जो प्रत्येक भाविक आहे हा निश्चितच इकडून चांगलं वेतोबाचा आशीर्वाद आणि वेतोबाचं चांगलं समाधान करूनच तो निश्चित जाऊ जातो.
समाधान.
वेतोबाच्या चप्पलचा काय इतिहास आहे?
वेतोबाची चप्पल तुम्ही बघितलं जसं त्या अँटिक पीस म्हणून आम्ही ते एक शो पीस करून आम्ही त्याच्यात ठेवलं आहे आणि ती फार जुनी, मग शंभर दीडशे दोनशे वर्षापूर्वीची आहेत आणि ती ती मुद्दामच तशी ठेवली, म्हणजे दिसण्यासाठी ठेवली आहे, लोकांना बघण्यासाठी की काहींना ते पटत नाहीत, काहींना हे नाही, परंतु ती ही जी चप्पल आहे देवाची ती घालून तो नगर प्रदक्षिणा करतो, अशी एक पूर्वीपासूनची म्हणजे एक लोकांची भावना आहे आणि ती भावना जी प्रत्यक्ष तुम्ही जर बघितलात तर ती चप्पल घालून ज्यावेळी झिजलेली दिसतात खाली खालून त्यावेळी त्याला कुठंतरी सत्यासत्यता त्याची पटते, त्यामुळेच ते आम्ही तिथं ठेवलेली आहे.
हो, बघितलं. मग ती खरोखर घासली जायची.
आणि ही वस्तुस्थिती आहे. देव कुठंतरी नगर प्रदक्षिणा करतो आपणाला आणि त्याच्यासाठी त्याची ती चप्पल आहे, कारण ही चप्पल फार पूर् पूर्वीपासून आहेत, पुरातन आहेत. आणि दुसरं एकच मी सांगू इच्छितो की आमचं वेतोबा देवस्थान हे ट्रस्ट आहे आणि ह्या ट्रस्टच्या माध्यमातून आता तुम्हाला माहिती आहे की अन्नदान आम्ही इथं करतो. आता जवळजवळ दहा बारा वर्ष झाली. दुपारी येणाऱ्या सगळ्या भाविकांसाठी केवळ एक पाच रुपये नाममात्र आम्ही एक घेतो इकडे, आणि येणाऱ्या प्रत्येक भाविकांसाठी इथं दुपारचा महाप्रसाद दुपारच्या वेळचा आम्ही इथं ह्या ठिकाणी वेतोबाच्या ठिकाणी अवेलेबल असतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी आम्ही एक वैद्यकीय शिबिरं ही जी आहेत ही वेतोबा देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून नियमितपणे आम्ही घेत असतो. आणि इथं ग गोरगरीब जे आपल्या पंचक्रोशीतील किंवा ह्या भागातील किंवा अन्य कुठलेही आणि चांगले निष्णात डॉक्टर आणून चांगले निष्णात डॉक्टर इथं आणून त्यांची तपासणी करून त्यांना मोफत औषधोपचार, मो मोफत त्यांची तपासणी असं करून आम्ही इथं अशी एक जवळजवळ वर्षाला एक तीन चार शिबिरं, वैद्यकीय शिबिरं, शैक्षणिक शिबिरं अशी या ठिकाणी आम्ही आयोजित करतो नियमित.
खूप छान माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर. मित्रांनो, कोकणात वेंगुर्लाला आल्यावर आरवली येथील वेतोबा मंदिराला अवश्य भेट द्या. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास अवश्य सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. ज्यांनी मला सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून धन्यवाद. पण जे नवीन आहेत, पहिल्यांदाच व्हिडिओ बघतात, त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. अवश्य पहा कोकणची माहिती. धन्यवाद मित्रांनो. Thank you friends.